नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंद्र भोसले, आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. माझं इंदापूर आहे मित्रांनो पूर्वेला, बॅक साईडला आहे पश्चिम साईड. मी सध्या आहे मित्रांनो जंक्शन तुमचं वालचंदनगर यापासून अगदी जवळ अंतरावरती आणि इंदापूरपासून पण मी अलीकडं आहे. म्हणजे जे कोण माझे सबस्क्रायबर लोक असतील अशा लोकांना शेती इंदापूरच्या पट्ट्यामध्ये जंक्शन, वालचंदनगर, तुमचं शेळगाव या पट्ट्यामध्ये तुम्हाला शेती घ्यायची असेल तर तुम्हाला या पट्ट्यामध्ये क्षेत्र भरपूर काय मिळेल आणि या ठिकाणी तुम्ही शेती घ्या हमखास, कारण का या ठिकाणी भरपूर काही बागायत आहे, या ठिकाणी पाण्याचा भरपूर सोर्स आहे, लोकवस्ती आहे, डांबरी आहे, डेव्हलपमेंट आहे, मोठे मोठे एक या ठिकाणी विहीर पाहिले तर विहीर पण आहे. ही क्षेत्र आहे टोटली पाच एकर. पाच एकरामध्ये आपली स्वतःची प्रशस्त विहीर आहे, विहीर आहे, बोर आहे, डांबरी आहे. आणि मला सांगा एवढं तुम्हाला काय मिळतंय? ओन ओनली फक्त मित्रांनो तेवीस लाख रुपये एकर जमिनीची किंमत आहे मित्रांनो, तेवीस लाख रुपये एकर. तुम्हाला घ्यायचं असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा. आणि आपल्या पाच एकराचे मालक बा एकच सांगतो, एकच वादा आपला वादा. आणि डांबरी आहे, मोठ्या मोठ्या गाड्या या ठिकाणी वाहतात, मोठ्या मोठ्या या लोकांची क्राऊड असते, मोठे मोठे गर्दी असते. आणि आपण सध्या आहोत मित्रांनो अगदी जवळ आणि आपल्या क्षेत्रामध्ये काळी भोर माती आहे, काळी कुट्ट माती आहे. आणि लवकरात लवकर या आणि आपल्या क्षेत्राची विजिट मारा. एकच वादा आपला वादा. विहीर आहे प्रशस्त, एका बोर आहे, शेती खूप छान आहे मित्रांनो, तुम्ही येऊ शकता. आणि डांबर टच आहे, दोनशे फुटाचा फ्रंट आहे.
मध्ये आल्यानंतर ना
दिसते का पाण्या?
हम्म. नाही, इथं समोरच पाणी आहे.
सांगितलं त्यांना त्यांना पण बघितलं मी, सांगितलं ते कळत.
आपल्या समोर आहे प्रशस्त डांबरी. डांबरीच्या आसपास मोठी आसपास मोठी घरं आहेत, मोठे मोठे बंगले आहेत आणि याच बंगल्याच्या शेजारी दोनशे फुटाचा फ्रंट आहे. शेती सुंदरसं आहे, शेती पूर्णपणे बागायत आहे आणि शेतीला पूर्णपणे असं कंपाऊंड केलेलं आहे. फेन्सिंग खूप छान आहे, लोखंडी कंपाऊंड यांनी केलेलं आहे. टोटल आहे पाच एकर शेती. अशा प्रकारे आपल्या ह्या पाच एकराच्या आसपासच्या एरियामध्ये अशा प्रकारचा व्ह्यू आहे आणि सगळे आसपासचे शेतकरी एकदम जोरात आहेत, एकदम सॅटिस्फाईड आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. प्रत्येकांच्या शेतीमध्ये असा मोठा प्रशस्त ऊस आहे आणि या ठिकाणी खरोखर सगळा बागायत पट्टा आहे. आणि आपल्या समोर आहे मोठा सहा पदरी हवे आणि याच हवेपासून आपली शेती पाच एकराची बघायला गेलं तर तुम्हाला पाच किलोमीटर अंतरावरती शेती आहे. आणि या शेतीला जाण्यासाठी तुम्हाला या हवे लाईनपासून तुम्हाला तीन ते चार प्रकारचे वेगवेगळे रोड आहेत. तुम्ही वेगवेगळ्या दिशेने जाऊ जाऊ शकता, क्षेत्रापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. शेती खूप सुंदर आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या पाच एकराचे मालक व्हा, बागायतदार व्हा.